हॅलो फ्रेंड्स, मास्टर कुकच्या या भागामध्ये मी पूजा आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तांदळाचे खिचे पापड पाहिलेले होते आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नाचणीचे, नागलीचे किंवा त्यालाच रागीचे खिचे पापड असे सुद्धा म्हणूयात. तर हे पापड किती परफेक्ट तयार झाले तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि अगदी टिप्स आणि सर्व ट्रिक्स सकट हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि रेसिपी तुम्हाला जर आवडली तर कमेंट सेक्शनमध्ये सांगायला आणि त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर या व्हिडिओमध्ये मी कम्प्लिटली डिटेल, एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामुळे जरी तुम्हाला पापड वगैरे तयार करता येत नसतील आणि हा व्हिडिओ पाहिला आणि ते सगळ्या स्टेप्स तुम्ही फॉलो केल्या तर अगदी इझिली तुम्ही सुद्धा पापड तयार करू शकाल. इतक्या इझी वेमध्ये मी हे पापडची रेसिपी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर सर्वात आधी या ठिकाणी मी एका ग्लासने नाचणी मोजून घेतलेली आहे. तर साधारणपणे 2 ग्लास नाचणी या ठिकाणी मी घेतलेली आहे आणि या नाचणीला जे आहे आपण साधारणपणे 3 दिवसापर्यंत भिजत ठेवणार आहोत. 3 दिवस जर तुम्ही पाणी बदलत असाल तरी चालेल आणि नाही बदललं तरी एवढा काही फरक पडत नाही, कारण तिसऱ्या दिवशी आपण 3 ते 4 पाण्याने याला धुवून घ्यायचं आहे. तर आता या नाचणीला पूर्ण मी आधी स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून याच्यामधली जी घाण आहे ती निघून जाईल. आणि एका पाण्याने धुवून झाल्यानंतर दुसरं पाणी जे आहे असंच आपण आता 3 दिवसासाठी याला झाकून एका साईडला ठेवून द्यायचं आहे आणि 3 दिवसानंतर ही नाचणी आपण घेणार आहोत. तर 3 दिवसानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाण्यावर जे आहे पूर्ण फेस जमा झालेला आहे आणि पाण्याचा थोडासा घाण असा वास सुद्धा येतो, कारण ही नाचणी जी असते ती व्यवस्थित भिजलेली असते. आता हाताने व्यवस्थित आधी याचं पाणी काढून घ्यायचं आणि याच्यानंतर 3 पाण्याने अगदी स्वच्छ ही नाचणी धुवून घ्यायची आहे. याचा जो असा घाण घाण पाणी येतंय ते पाणी जोपर्यंत निथळ स्वच्छ येत नाही तोपर्यंत आपण ही नाचणी धुवून घेणार आहोत, जेणेकरून याच्यामधलं जेवढी पण घाण आहे ती निघून जाईल आणि एकदम स्वच्छ नाचणी आपल्याला भेटेल. तर 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर आता या ठिकाणी मी छोट्या साईजचं एक पातेलं घेतलेलं आहे. तुम्ही ग्लास वाटी जे पण वापराल ते चालेल. तर याच्याने आता ही नाचणी आपण मोजून घेणार आहोत आणि जेवढी नाचणी आपण घेतोय तेवढंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. आणि ज्यावेळेस नाचणी तुम्ही घेताय त्यावेळेस पातेल्याला अगदी लेवलनी घ्यायचं आहे, एकदम फुल भरून घ्यायचं नाहीये, नाहीतर पाण्याचा अंदाज चुकला तर पीठ अगदी आपलं बिघडून जाईल. तर 2.5 पातेलं या ठिकाणी नाचणी आपली भिजून झालेली आहे आणि त्याच पातेल्याने आता या ठिकाणी आपल्याला 2.5 पातेलं एवढंच पाणी घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी मी 2.5 पातेलं पाणी साईडला घेतेय आणि याच पाण्यामध्ये आपल्याला नाचणी बारीक सुद्धा करायची आहे आणि शिजवायची सुद्धा आहे. वरून एक थेंब सुद्धा एक्स्ट्रा पाणी आपण वापरणार नाहीयेत. आता मिक्सरचं छोटं जार घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी नाचणी घातलेली आहे आणि ज्यावेळेस नाचणी बारीक करत असतो त्यावेळेस थोडंसं पाणी लागलं तर आपण ॲड करून ही नाचणी बारीक करून घ्यायची आहे. आणि नाचणी बारीक करून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी बारीक अशी नाचणी मी करून घेतलेली आहे. जसं आपण डोसाचं वगैरे बॅटर तयार करतो तशा पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याला आपण आपल्या एक चाळणी लावून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे चाळणी नसेल तर तुम्ही कॉटनचं मलमलचं एखादं कापड असेल तर ते सुद्धा वापरू शकता किंवा पुरण यंत्राची चाळणी किंवा आपली मैद्याची चाळणी असते ती वापरली तरी सुद्धा चालेल. आता याच्यामध्ये आपण व्यवस्थित चमच्याच्या मदतीने ही जी नाचणी आहे त्याचं चीक खाली पाडून घ्यायचं आहे. याला अशाच पद्धतीने हलवत साधारणपणे 5 मिनिटांमध्ये याचा पूर्ण चीक जो आहे खाली पडतो आणि वर चोथा चोथा राहतो. तर हा चोथा जो आहे थोडासा व्हाईट कलरमध्ये तुम्हाला दिसत आहे, म्हणजे याचं पूर्ण चीक अजून पण पडलेलं नाहीये. तर आणखीन एकदा या चोथ्याला आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून थोडंसं आणखीन पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. साधारणपणे 2 ते 3 चमचेच पाणी मी प्रत्येक वेळेस वापरत आहे, जास्त पाणी सुद्धा वापरायचं नाहीये. आणि याच्यानंतर याला आणखीन एकदा चाळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चोथा आणि याचं जे चीक आहे ते पूर्णपणे वेगळं दिसत आहे. तर स्टार्टिंगला जेवढं चीक इझिली पडते तेवढं पाडून घ्यायचं आहे आणि नंतर जो चोथा उरतोय त्याला आपण पिळून घ्यायचा आहे. जसं आपण गव्हाच्या वगैरे कुरडया करतो आणि त्यावेळेस आपण जशा पद्धतीने चीक काढून घेतो तशाच पद्धतीने सेम प्रोसेस मी फॉलो केलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता याचा चोथा जो आहे तो पूर्णपणे वेगळा होतोय. तर अशाच पद्धतीने याचा सर्व जो उरलेला चोथा आहे तो आपण काढून घ्यायचा आहे आणि हा चोथा गाईला किंवा जनावरांना वगैरे तुम्ही ठेवू शकता किंवा झाडांना तुम्ही सुद्धा घातलं तरी सुद्धा झाडे वगैरे व्यवस्थित येतात. तर आता चोथा पूर्ण पिळून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता याचं जे चीक आहे ते पूर्णपणे निघालेलं आहे आणि सर्व चोथा एका साईडला झालेला आहे. तर आपण गव्हाचं ज्या पद्धतीचं चीक निघतं तशाच पद्धतीचं या ठिकाणी चीक तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता पूर्ण चीक काढून झाल्यानंतर मी या ठिकाणी तुम्हाला ही चाळणी काढून दाखवते. जे उरलेलं चीक आहे ते सुद्धा आधी याच्यातून पाडून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी हे पहा, जसं गव्हाचं आपलं चीक निघतं तशाच पद्धतीचा चीक या ठिकाणी निघालेला आहे आणि हा चोथा जो आहे तो आपण टाकून द्यायचा आहे. त्याच्यानंतर आता त्याच पातेल्याने मी चीक जे आहे ते मोजून घेतीये, जेणेकरून आपल्याला पाण्याचा व्यवस्थित अंदाज येईल. तर साधारणपणे ज्यावेळेस मी मोजलं त्यावेळेस 2.5 पातेलेच हे चीक निघालेलं होतं. तर ऑलरेडी आपण पाणी जे आहे सुरुवातीलाच मोजून घेतलेलं आहे आणि तेच पाणी आपण ज्यावेळेस नाचणी बारीक करत होतो त्यावेळेस सुद्धा वापरलेलं आहे आणि त्याच्यातून जे उरलेलं पाणी आहे ते पूर्णपणे कढईमध्ये मी ओतून घेतलेलं आहे. आणि आता या पाण्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, तर या ठिकाणी मी 1.5 चमचा एवढं मीठ मला लागलेलं आहे. आणि त्यानंतर याच्यामध्येच आता 3 ते 4 चिमूट एवढा सोडा वापरायचा आहे. सोडा अगदी ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर 3 ते 4 चिमूट या ठिकाणी हिंग सुद्धा वापरायची आहे. हिंगेने पापडीला एकदम खमंग असा टेस्ट येतो. 1 चमचा या ठिकाणी जिरे, 1 चमचा पांढरे तीळ आणि 1 चमचा या ठिकाणी मी ओवा सुद्धा याच्यामध्ये घातलेला आहे. आता पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ लागली की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर मी गॅस एकदम बारीक केलेला आहे आणि बारीक करून आपण जसं गव्हाचं चीक तयार करतो तशाच पद्धतीने एकदम बारीक धार धरायची आहे आणि एखाद्या बेलण्याच्या वगैरे मत्तीने याला गोल गोल हलवत व्यवस्थित हे चीक जे आहे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता जोपर्यंत हे चीक घट्ट होत नाही तोपर्यंत हलवायची प्रोसेस आपण बंद करायची नाहीये, नाहीतर बुडामध्ये जे आहे चिकाच्या गुठळ्या होतात आणि ज्यावेळेस आपण पापड तयार करू त्यावेळेस व्यवस्थित पापड याचे तयार होत नाहीत. तर साधारणपणे 5 ते 6 मिनिट लागतात ह्या चिकाला व्यवस्थित घट्ट होण्यासाठी आणि जोपर्यंत हे चीक घट्ट होत नाही तोपर्यंत आपण अशाच पद्धतीने याला हलवत हलवत याला पूर्ण घट्ट होईपर्यंत याला अशाच पद्धतीने हलवत राहायचं आहे. तर फ्रेंड्स, याच माझ्या चॅनलवर मी या आधीसुद्धा तांदळाच्या चकल्या, पापड्या, वेफर्स असे अनेक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि ते तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा पाहायला विसरू नका. तर 5 मिनिटांसाठी मी याला टोपण लावून शिजू दिलं होतं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 5 मिनिटांनंतर या चिकाला चमक आलेली आहे. तर चीक आपलं पीठ तयार झालंय का नाही ते चेक करण्यासाठी या ठिकाणी मी बेलन घेतलेलं आहे आणि याला याच्यामध्ये गोल गोल हलवायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मधलं जे अर्धवट शिजलेलं चीक आहे ते वर येते, म्हणजे व्हाईट कलर येते. जोपर्यंत हे चीक पूर्ण शिजत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस फॉलो करायची आहे. तर आता पूर्ण चिकाला मिक्स करून झाल्यानंतर आणखीन 5 मिनिटांसाठी आपल्याला टोपण लावून हे पीठ व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत पिठाला एकदम व्यवस्थित चकाकी येत नाही आणि बुडापर्यंत पीठ शिजत नाही तोपर्यंत आपण ही प्रोसेस फॉलो करणार आहोत. तर पिठाला एकदम व्यवस्थित अशी चमक आलेली आहे आणि आणखीन एकदा आपण बेलण्याने या पिठाला आणखीन एकदा मिक्स करून घेतोय. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मगाशी जसं पांढऱ्या कलरचा चीक वर आला होता तसं चीक येत नाहीये, पूर्ण पिठाला जी आहे चमक आहे, म्हणजे हे पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. तर अगदी मला 15 ते 20 मिनिटच लागलेले आहेत हे पीठ तयार करण्यासाठी. तर पीठ तयार झालेलं आहे. आता प्लास्टिकचा पेपर घ्यायचा आहे, त्याच्यावर आपण एक गोळा घ्यायचा आहे आणि पाण्याच्या हाताने याला अशा पद्धतीने आधी थापून घ्यायचं आहे. पाण्याने याला थापल्यामुळे दोन गोष्टी होतात, एक तरी चीक अगदी गरम असतो, आपला हात भाजत नाही आणि दुसरं ज्यावेळेस आपण प्लास्टिक ठेवून याला पसरवतोय त्यावेळेस प्लास्टिक जो आहे तो पिठाला चिटकत नाही. आणि जर तुम्हाला थोडंसं वाटत असेल की प्लास्टिक चिटकतंय तर प्लास्टिकला थोडासा तेलाचा हात आपण लावून घ्यायचा आहे. तर हाताच्याच मदतीने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण पापड जो आहे तो पसरवून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व पापड जे आहेत पसरून घेतेय. तर साधारणपणे या पिठामध्ये 35 ते 40 पापड मोठ्या साईजचे अगदी आरामात तयार होतात आणि जर तुम्ही छोट्या साईजचे पापड केले तर 70 ते 80 पापड सुद्धा तुम्ही याच्यामध्ये करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी मोठ्या साईजचे मी पापड या ठिकाणी तयार करत आहे. तर सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही गोळा घेताय त्यावेळेस पाण्याच्याच हाताने याला थोडंसं थापून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस प्लास्टिक ठेवताय त्यावेळेस जेवढे पण पातळ आणि जेवढ्या पण मोठ्या साईजचे पापड तुम्हाला हवे आहेत तेवढे मोठे तुम्ही याचे पापड तयार करू शकता. तर या पद्धतीने मी सर्व प्लास्टिक भरून हे पापड तयार करून घेतले. तर कापडावर वगैरे हे पापड तुम्ही करायचे नाहीत, कारण कापडावर ज्यावेळेस तुम्ही पसरवायला जाल त्यावेळेस पापड जो आहे तो व्यवस्थित पसरला जात नाही आणि शिवाय कापडाला चिटकून हे पापड जे आहेत फाटतात. तर या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही लाटून वगैरे करताय त्यावेळेस पापड जो आहे कापडावर टाकला तरी काही हरकत नाही, पण हे वाले पापड जे आहे प्लास्टिकवरच व्यवस्थित तयार होतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी सर्व पापड जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. तर 35 ते 40 पापड एकदम मोठ्या साईजचे या ठिकाणी मी तयार केलेले आहेत आणि आता याला 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तर याला आपण पलटायची वगैरे काहीही गरज नाही. ज्यावेळेस हे पापड वाळतात त्यावेळेस हे प्लास्टिक आपोआप प्लास्टिक सोडून बाजूला होतात. तर 2 दिवस कडक वाळवल्यानंतर हे पहा किती मोठ्या साईजचे आणि किती परफेक्ट हे पापड तयार झालेले आहेत. ज्यावेळेस आपण घालत होतो त्यावेळेस अगदी जाड वाटत होते, पण वाळल्यानंतर अगदीच पातळ हे पापड तयार झालेले आहेत आणि 35 ते 40 पापड अगदी 2 ग्लास नाचणीमध्येच तयार झालेले आहेत. आता हे पापड मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवत आहे या ठिकाणी. तर फ्रेंड्स, तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर या ठिकाणी हे पहा, अगदी 5 ते 6 पट हे पापड फुलतात आणि वर्षभर हे पापड तुम्ही डब्यामध्ये वगैरे स्टोअर करून ठेवले तरी अगदी व्यवस्थित कंडिशनमध्ये राहतात. आपण या पापडासाठी थोडंसं सुद्धा तेल वगैरे काहीही वापरलेलं नाहीये, त्यामुळे कधी कधी पापडाला बुरशी वगैरे लागण्याची भीती असते तर ते सुद्धा लागत नाही. तर या ठिकाणी अगदी मसाला पापड अगदी परफेक्ट 5 ते 6 पट फुलणारे पापड तयार झालेले आहेत. तर रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली ती कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलवर मी आणखीन सुद्धा तांदळाचे खिचे पापड, त्याचबरोबर तांदळाच्या कुरडया, तांदळाच्या चकल्या, वेफर्स वगैरे असे अनेक व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. ते तुम्ही अजूनपर्यंत पाहिले नसतील तर ते सुद्धा पाहायला विसरू नका. तर या ठिकाणी तुम्हाला दाखवते हा न तळलेला आणि तळलेल्या पापडामध्ये किती फरक आहे. अगदी 5 ते 6 पट हे पापड फुललेले आहेत आणि अगदी क्रिस्पी झालेले आहेत आणि खायला सुद्धा अगदी खमंग आहेत.